नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 18 जून सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्यापूर्वी सकाळच्या व्हिडिओखाली एक कमेंट आली की तुम्ही सांगितले की पेरणी करा आणि पाऊस आता काही पडत नाही. तर पेरणी करण्याचा सल्ला फक्त ज्या ठिकाणी पुरेसा पाऊस झालेला आहे आणि त्या ठिकाणी पाण्याची उपलब्धतासुद्धा आहे, पाऊस कमी पडल्यानंतर पाणी द्यायची सुद्धा उपलब्ध आहे, अशा ठिकाणीच पेरणी करायचा सल्ला देण्यात आला होता. आपल्याला आज कुठेही असं सांगितलं नव्हतं की खूप पाऊस पडणार आहे तर पेरणी करून घ्या. फक्त पश्चिम महाराष्ट्रासाठी सांगितलं होतं. त्या ठिकाणी पाऊस आधीच झाला होता मेमध्ये, त्यानंतर पुन्हा एकदा पावसाची सरी बरसली तर त्या ठिकाणी पेरणीचा सल्ला दिला होता, पण इतर ठिकाणी पेरणीचा सल्ला दिलेला नव्हता. आणि ज्या ठिकाणी पुरेसा पाऊस आणि पाण्याची उपलब्धता असेल अशाच ठिकाणी पेरणी करा असा सल्ला दिला होता. बाकी सरसकट पेरणीचा अंदाज दिला नव्हता. आणि त्यानंतर सध्या जर आपण पाहिलं की राज्यात काल बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडं होतं. कोकणात काही ठिकाणी मध्यम पाऊस सरी बरसल्या. रायगडचे काही भाग असेल, सातारा घाट असेल, कोल्हापूर घाट थोडासा मुसळधारही पाऊस होता. आणि मध्य महाराष्ट्र पश्चिम पट्ट्यात हलक्या मान्सून सरीसुद्धा पाहायला मिळाल्या, जे की या ठिकाणी मान्सूनच्या सरी अशा प्रकारे सक्रिय असतातच. तर त्याचबरोबर विदर्भातील काही ठिकाणी भंडारा, गोंदिया या ठिकाणी सुद्धा काही हलक्या सरी पाहायला मिळाल्या. मात्र राज्याच्या इतर ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हिरवा रंग म्हणजे कमी पाऊस असतो आणि कसलाच या ठिकाणी डॉट नाही, म्हणजे वातावरण पूर्णतः कोरडं होतं. आज मात्र आज आणि उद्या थोड्याफार पावसाची शक्यता दिसते. ही शक्यता का निर्माण झाली तर चक्राकार वारे आहेत राजस्थानच्या या भागांमध्ये आणि यातून एक ट्रफ रेषा ही दक्षिणेकडे आलेली आहे आणि त्याचा प्रभाव म्हणून राज्याच्या उत्तर भागात बऱ्यापैकी बाष्प पोचत आहे, बाष्प आहे आणि त्यामुळे सिस्टीमचा सुद्धा प्रभाव असल्यामुळे या ठिकाणी ढगनिर्मिती आज होते. सोबत कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते आता इकडे झारखंड आणि पश्चिम बंगालच्या आसपासच्या भागांमध्ये आहे. याची तीव्रता वाढली आणि हे तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतरित झाले. पण याचा जो मार्ग आहे ते साधारण दक्षिणेला असतंय तर राज्यात पावसाचा, पण ते उत्तरेकडे आहे आणि त्याचा जो काही प्रभाव आहे तो उत्तरेकडील भागांकडेच येत्या काही दिवसात पाहायला मिळेल. राज्यात आज आणि उद्या पाऊस होईल, कारण ही जी ट्रफ आहे ही हळूहळू पूर्वेकडील मध्य महाराष्ट्र मराठवाड्याच्या आसपास ही उद्या ट्रफ असेल. विदर्भातील या ट्रफच्या प्रभावाने उद्या पाऊस होईल, पण त्यानंतर पुन्हा एकदा थोडेसे कोरडे वारे किंवा कमी बाष्पयुक्त वारे हे राज्याकडे वाहतील आणि पावसाचा जोर हा फक्त मोजक्या ठिकाणांसाठीच पाहायला मिळेल. सध्या जर आपण पाहिलं की राज्यात जसं सकाळीसुद्धा अंदाजात कळवलं, कालही कळवलं, तर नंदुरबार, धुळे या ठिकाणी जोरदार पावसाचे ढग आहेत. नाशिकच्या उत्तर पश्चिम भागात जोरदार पावसाचे ढग आहेत. त्यानंतर अहिल्यानगर उत्तर भागात हलक्या पावसाचे ढग, छत्रपती संभाजीनगर, जालना हलक्या पावसाचे ढग, रायगड मुसळधार पावसाचे ढग, ठाणे पालघरच्या आसपास अधूनमधून मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग, पुण्याच्या भागांमध्ये हलक्या मान्सून सरी, सातारा हलक्या मान्सून सरी, कोल्हापूर सांगली हलक्या सरी किंवा रत्नागिरीकडे हलक्या सरींचे ढग. त्यानंतर चंद्रपूरमध्ये मेघगर्जनेसह पावसाचे ढग आहेत. इकडे हिंगोलीचा भाग आहे, बुलढाणाचा उत्तर भाग, अकोला आणि अमरावतीच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले, त्या ठिकाणी तसा अंदाज दिला होता. आणि हलके एकदम सरी बीडच्या काही भागांमध्ये, परभणीच्या काही भागांमध्ये सक्रिय आहेत. आणि एकूणच जर आपण पाहिली ढगांची वाटचाल तर अशा प्रकारे हे ढग मान्सूनसारखेच हे ढग आहेत. अशा प्रकारे उत्तर पूर्वेकडे किंवा म्हणू शकता ईशान्य दिशेने हे ढग वाहणार आहेत. त्यामुळे एकूणच रात्रीचा जर अंदाज पाहिला तर ठाणे, पालघर, मुंबई, रायगड मुसळधार पाऊस राहील. पुणे घाटाकडे मुसळधार पावसाच्या सरी बरसतील. मुळशी, मावळ, लोणावळा मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर नाशिकच्या पश्चिम भागांमध्ये मध्यम पाऊस राहतील. धुळे, नंदुरबारकडे पाऊस बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तोच ढग थोडेसे जळगावकडे जातील. छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये सुद्धा पाऊस होईल, जालन्यात पाऊस होईल. त्यानंतर इकडे बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या एक दुसऱ्या ठिकाणी, हिंगोली, वाशिमच्या एक दुसऱ्या भागांमध्ये पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. हलक्या सरी थोडीशी रात्री तीव्रता वाढेल. रत्नागिरीकडे मध्यम ते जोरदार सरी राहतील. सातारा घाट मध्यम ते जोरदार सरी रात्री पाहायला मिळतील. कोल्हापूर, सांगली हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील. एखाद्या ठिकाणी हाही पाऊस जो आहे दक्षिणेकडे थोडंसं सिस्टीम उत्तरेकडे असल्यामुळे दक्षिणेकडे मोठ्या पावसाची शक्यता नाही. ढगाळ हवामानात काहीसे तुषार किंवा हलकेसे पावसाचे थेंब हे पाहायला मिळतील. आणि एकूणच जर तालुके पाहिले तर सिल्लोड, सोयगाव हे छत्रपती संभाजीनगरातील तालुके आहेत. त्यानंतर भोकरदन, जाफराबाद असेल, बुलढाणा असेल या ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे. मोताळ्याकडे पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर हिंगोलीच्या उत्तरेकडील हिंगोलीचा भाग आहे, या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. ब्रह्मपुरी, नागाभीरच्या भागांमध्ये, चिमूरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये जर पाहिलं तर नेवासाचा काय भाग असेल, श्रीरामपूरच्या काही भागांमध्ये हलक्या पाऊस तरी राहतील. या व्यतिरिक्त अकोल्याचं जर पाहिलं तर तेल्हाराच्या आसपास पावसाच्या सरी पाहायला मिळतील. त्यानंतर धारणी, चिखलदऱ्याकडे पावसाच्या सरी या रात्री पाहायला मिळतील. हे काय तालुके सांगितले, या तालुक्यांव्यतिरिक्त काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी राहण्याचा अंदाज आहे, तो तुम्ही जिल्ह्यांनी हा अंदाज पाहिलेला आहे तो नक्की पहा. यानंतर उद्या सिस्टीम असं दिसतं की थोडीशी उत्तर महाराष्ट्र किंवा मराठवाड्याच्या आसपास अशी सिस्टीम सक्रिय राहील. ट्रपरेषा थोडीशी दक्षिणेकडे येईल आणि त्याचा प्रभाव त्यामुळे उद्या थोडासा पाऊस वाढेल. सुरुवात जर पाहिलं तर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार एक दुसऱ्या ठिकाणी पावसाचा अंदाज जाईल. नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट एखाद्या ठिकाणी मुसळधार तर एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस या घाट विभागात पाहायला मिळेल. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचा भाग असेल, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ हा जो काही बराचसा भाग आहे या भागांमध्ये आपल्याला मान्सून सरी किंवा काही ठिकाणी थोडासा गडगडाटसुद्धा होऊ शकतो, पण मान्सून सरी राहण्याची शक्यता जर दिसते. मराठवाड्याकडे जोर थोडासा उद्यासाठी राहील आणि हा जो मध्य महाराष्ट्राचा मध्यपासून पश्चिमेकडील भाग या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम मान्सून सरींची शक्यता उद्या पाहायला मिळेल. तरीसुद्धा सार्वत्रिक पाऊस होईल का तर नाही, काही भाग तरीसुद्धा राहणार आहेत. आणि नंदुरबार, धुळे, जळगावकडे हलक्या मध्यम पाऊस सरी या उद्या पाहायला मिळतील. हा आपला अंदाज झाला. त्यानंतर हवामान विभागाचा जर अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या नाशिक घाट, पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर घाट या भागांमध्ये हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सातारा घाट आणि पुणे घाट या ठिकाणी हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यासोबतच बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. त्यानंतर बीडमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जन होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तसेच लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर पूर्व, सातारा पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या ठिकाणी हवामान विभागाच्या अंदाजानुसार हलका किंवा हलका मध्यम पाऊस एक दुसऱ्या भागांमध्ये होईल अशी शक्यता आहे. यांना धोक्याचे इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अंदाजात इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.